बायजा, ग्रामीण कथांचा आविष्कार. लेखन आणि सादरीकरण दिलीप थोरात. मित्र हो, मी दिलीप थोरात आणि आपण पाहतात Haushi kalavant हे माझे यूट्यूब चॅनल. मित्र हो, आता आपण कथा वाचन करत आहोत बायजा या माझ्या पुस्तकातील आठव्या कथेचं आणि त्या कथेचं नाव आहे मीटिंग. ही मीटिंग जर तुम्हाला आवडली तर त्या मीटिंगला लाईक आणि शेअर करा आणि आमच्या बायजाला मात्र तेवढं सबस्क्राईब करा, म्हणजे आमची बायजा महाराष्ट्रातल्या, जगातल्या अगदी कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचली जाईल आणि ते काम तुमचं आहे मित्र. तिला जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवायचं काम तुमचं आहे. तर चला आता सुरू करूया बायजाच्या आठव्या कथेचं कथा वाचन आणि त्या कथेचं नाव आहे मीटिंग. गोदा व शिरपतने बायजापुढे गणूच्या व महादूच्या लग्नाचा प्रस्ताव मांडला. बायजाने चुलीवरचे चहाचे भगुले पकडीत पकडून ते उतरले. चहा कपामध्ये ओतून 2 कप गोदा व शिरपत पुढे आणून ठेवले व त्यांच्या पुढे बसून हे तिघेजण मिळून लग्नाची मीटिंग करू लागले. आता लग्न करायचे म्हणजे पैसा पाहिजे आणि सध्या माझी परिस्थिती नाही गोदा. बायजाने आपली पैशाची चणचण गोदाला सांगितली. तेवढ्यात शिरपतने हातातली कपबशी खाली ठेवत व आपल्या झुपकेदार मिशीवर उलटा हात फिरवत, ते पैशाचं काही होईल ती काळजी तुम्ही करू नका. पोरांची लग्न कशी धुमधडाक्यात झाली पाहिजे, असं म्हणून बायजाचं मन वळवू लागलं. भाऊजी, सगळ्याचं नाटक करता येतं पण पैशाचं नाटक नाही करता येत. दवाखान्यात रग्गड पैसा खर्च झालाय. 2 वर्ष तरी मला गणूच्या लग्नाचा विचार नाही करता यायचा. आणि नेमका याच वाक्याला गणू घरात शिरला. बायजाची ही वाक्य ऐकून त्याचा चेहरा हिरमुसला गेला. तो जरा नाराजच दिसत होता. त्यालाही मनोमन लग्न करण्याची इच्छा होती. अय गणू, अरे बस की मीटिंगला, तुझ्याच लग्नाची मीटिंग चालू आहे. शिरपतने हातावर मळलेल्या तंबाखूवर शेवटची थाप मारत गणूला जवळ जवळ दम मारूनच मीटिंगमध्ये बसवले. काय रे गणू, लग्न करायचं ना यावर्षी? तुझ्या बरोबर महादूचा पण उरकून टाकू बार. गोदाने गणूला थोडस बोलकं करायचा प्रयत्न केला.
आपल्यालाही गोदाचा व शिरपतचा पाठिंबा आहे ही गोष्ट गणूच्या लक्षात आली आणि करू की लग्न, तेवढंच आईचा भार कमी होईल. गणूनी भर मीटिंगमध्ये 100 नंबरी बार सोडला. आता बायजाचे बोलणेच बंद झाले. गणूच लग्नाला तयार आहे हे लक्षात आल्यावर बायजाची चुळबुळ जरा कमी झाली. आता मीटिंगमध्ये ती एकटी पडली होती व दुसरा तिघांचा पक्ष अगदी प्रबळ झाला होता. अरे ते खरं आहे, पण पैशाचं काय करायचं रे गणू? बायजाने पुन्हा काळजीपोटी प्रश्न निर्माण केला. हुंडा घेऊ की रगड? गोदाने आपली अक्कल पाजळली. नाही ग बाई, हुंडा वगैरे घेणं आमच्या विचारात बसत नाही. मुलगी आणि नारळ आपल्याला एवढंच पुरे, त्यामुळे हुंड्याचं नाव परत काढू नकोस. बायजाने गोदाला चांगलेच खडसावले. आता मी काय म्हणतोय ते पहा. मलाही महादूचे लग्न करायचे आहे. त्यासाठी काय आपल्याकडे पैसा आहे का? पण काहीतरी डोकं लावावं लागेल. एका एका एकरावर भूविकास बँकेकडून कर्ज घेऊ आणि करू की पोरांचे लग्न धुमधडाक्यात. भेटल कर्ज हळूहळू. शिरपतने तोंडातील तंबाखूचा तोबारा ओट्यावर फेकला. पाण्याने गुळणा केला व परत ठाण मांडत बसत काय असा सवाल बायजाला केला. या तोडग्याला सर्वांनीच पसंती दर्शवली. भूविकास बँकेत शिरपतचे चांगलेच वजन होते. साहेबांच्या ओळखी होत्या, त्यामुळं कर्ज मिळणारच याची त्याला खात्री होती. शिरपतचा तोडगा ऐकून गणूही खुश झाला. मनातल्या मनात लग्नासाठी काढलेले कर्ज खूप कष्ट करून, खूप मेहनत करून लवकर फेडून टाकू हा विचार गणू करत होता. मनातल्या मनात लग्नाची तो स्वप्न रंगवू लागला. बायजा मात्र धास्तावलेली होती. मीटिंग चांगलीच रंगात आली होती. पोरं शाळेतून मधल्या सुट्टीत जेवायला घरी आली. ए संगे, तुझ्या दादाचं लग्न करायचंय. शिरपतने अजून मीटिंगमध्ये रंग भरायला सुरुवात केली. आता संगीताचेही डोळे चमकले. ती गणूला चिडवू लागली. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण, दादा मला एक वहिनी आण. गणूचे गाल लाली लाल झाले होते. खालच्या नजरेनं तो लाजतच मीटिंगमध्ये बसून राहिला. त्याच्या चेहऱ्यावर कळी फुलली होती.
आता मी असं म्हणत होतो, माझ्या ओळखीच्या दोन मुली आहेत, एक गणूला आणि एक महादूला. एकाच घरातल्या आहेत, बहिणीच आहेत. देऊ ठोकून बार. त्या निमित्तानं आपलं नातं तरी जोडून जाईल. काय पटतंय का नाही? आता शिरपत मीटिंगमध्ये चांगलाच बार ओढून देऊ लागला होता. ओ भाऊजी, अगोदर पटापटी तर होऊ द्या, मग बघू पुढं काय ते. पोरांची पटापटी होऊ द्या. बायजा धाकट्या रामाला व संगीताला टोपल्यातून भाकर वाढता वाढता शिरपतकडे पाहून बोलली. हे सर्व वातावरण पाहून पोरही खुश झाली. आता दादाचे लग्न होणार म्हणजे नवी कपडे, खूपच मजा करायची लग्नात. पोरांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. घरातील वातावरण कसं अगदी छान झालं होतं. कोपऱ्यात भिंतीला टेकून भिका बसला होता. त्याला हे काय चालले आहे हे काहीच कळत नव्हते. मध्येच बायजाने भिकाला गणूचे लग्न करायचंय असं खुणेने सांगितलं. भिकाच्या चेहऱ्यावर एक वेगळीच लकेर दिसली. कदाचित भिकाला हा मंगल प्रसंग कळला असावा असे वाटते. आधारासाठी असलेली काठी जमिनीवर जोरात आपटत भिका हा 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 करू लागला. बायजा ताबडतोब भिका समोर जाऊन बसली. त्याच्या केसातून अलगद बोटे फिरवू लागली. बायजाची नजर भिकाच्या डोळ्यात होती आणि भिकाच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहत होते. आनंद अश्रू हळुवार पुसत बायजाने भिकाच्या दोन्ही कानशिलावर आपले दोन्ही हात ठेवले. भरल्या डोळ्यांनी आपली मान वर करून होकार दर्शवला भिकाने. अशा अवस्थेतल्या या प्रेमी युगलांचा हा प्रेमाचा मिलाप पाहताना गोदा व शिरपतच्या डोळ्यात पाणी आले. सर्वांच्या डोळ्यात पाणी असले तरी ते आनंद अश्रू आहेत हे जाणण्या इतपत संगीता मोठी झाली होती. जेवण संपून तिने हात धुतले व पाठीमागून जाऊन बायजाला कवटाळले. गोदाने पटकन उठून या दोघींनाही आधार दिला व बाजूला बसवले. धाकटा रामा गुपचूप गणू शेजारी गणूच्या मांडीवर हात ठेवून बसला होता. भिकाला पाणी देऊन पुन्हा लग्नाची मीटिंग सुरू झाली. पैशाचं आपण बघू, पोरी पाहायला कधी जायचं ते बघा. शिरपतने पुन्हा एकदा तंबाखूचा बार भरला.
जाऊ की गुरुवारी, दिवस चांगला आहे. भाऊजी, तुम्ही मुलीकडच्या माणसांना तसं सांगून ठेवा. काय रे गणू, जमल ना? बायजाने गणूचे मत घेतले. गणूने खाली मान घालून होकार दर्शवला व मांडीवर असलेल्या धाकट्या रामाचा हात जोरात दाबला. संगीता पुन्हा गणूला चिडवू लागली. बायजाने तिच्या पाठीत प्रेमानं धपाटा टाकला. चला निघा आता साळत, म्हणून पोरांना शाळेत पिटाळले. अखेर आजची मीटिंग यशस्वी झाली होती. महादूचाही काही प्रश्न नव्हता. पुढच्या गुरुवारी सकाळीच बायजाची लगबग चालू झाली होती. ठेवणीतलं लुगडं नेसून ती तयार झाली होती. शिरपत व गोदाही मुलींना भरावयाच्या ओट्या घेऊन बायजाच्या घरी हजर झाले होते. गणूने बारशा व गुलब्याला आदल्या दिवशीच चांगले धुवून घेतले होते. त्यांची शिंगे रंगवली होती. शिंगांना रंगी बेरंगी बेगडं लावली होती. बैलांच्या डोळ्यात काजळ घातले होते. त्यामुळे बारशा व गुलब्या भारीच देखणे दिसत होते. आज गणूने खास नवीन आणलेला आणि लाल गोंडा असलेला चाबूक काढला होता. बारशा व गुलब्या गाडीला झुपले. गाडीच्या चाकांना गणूने काळे कुळकुळीत वंगण लावले. चाकांची कानशील ठीक आहे की नाही हे गणूने पाहून घेतले. सर्व मंडळी गाडीत बसली. शिरपतने मात्र बैलांच्या पुढे उभे राहून नारळ फोडला आणि तोही अगदी बरोबर मधोमध फुटला. नारळाचा एक भाग उगवतीला व एक भाग मावळतीला टाकून तोही गणू शेजारी येऊन बसला आणि <coughs> गाडी मोठी झोकात मुली पाहण्यासाठी निघाली. गाडी दिसेनाशी होईपर्यंत संगीता वट्यावर उभं राहून गाडीकडे एकटक पाहत होती. बरोबर न नेल्याचं दुःख तर होतेच, परंतु दादाच्या लग्नाचा आनंद या संमिश्र भावना तिच्या चेहऱ्यावर जाणवत होत्या. आज या आनंदाच्या प्रसंगीही तिला घरी थांबायचे होते. आपल्या बाबांची काळजी घेण्यासाठी, आपल्या घराची काळजी घेण्यासाठी, बायजाची जबाबदारी उचलण्यासाठी. आजची कथा आपण इथेच थांबवत आहोत. पुढची कथा पुढच्या रविवारी आपण ऐकणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.